आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या. धम्माल काॅमेडी वेबसिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
होय का?
हा.
सरपंच वाटतोय नाही?
होय होय, दरोडेखोरावाने दिसताय आणि सरपंच वाटतंय.
लगा तुम्हाला काय किंमत आहे का नाही माझी? दरोडेखोर म्हणतेस बे. तुला सांगतो.
अहो, त्या काकाच काय केलंय तुम्ही? आज मला कळलं तुम्ही हाटीला नेऊन ठेवलं होतं.
हातीला कशाला ठेवतो? येडी बिडी आहे का काय?
काय आड लावायला लागला, खरं सांगताय तुम्ही?
अगे काकाला मी आमदाराकडे पाठवलं होतं आपल्याला इलेक्शनला सपोर्ट करायसाठी. ताटाला ताट लावून जेवत होता पाची पकवान.
आपा, माझी एडी कुठे आहे?
तुमचे रेडीचीच कहाणी सांगतोय. एवढं पाणी होतं फुलावरून गेल्या दोन चार दिवसापूर्वी, वरण पाणी घरापर्यंत रेडी घेऊन गेलो, इसका दिला रेडी वड्या पलीकडं अं, करायला लागली. आता कसं पाण्यात जाऊ इचरा वस्तातला.
मला जरा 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 वाटलं सवाळी मी कोपरो बिपरो पाय सगळे गेले माझे.
वस्ताद, तुम्हाला रेडी ऐकणार ना, पायाचं काम होतं ना.
ए आप्पा, दसरी मामा, काय झाले?
हो का? मतदान आपल्यालाच करायचं आणि वस्तीवर काय मतदान असले तर ते बी वळवून घ्या.
फायटर भाऊ.
नमस्कार अध्यक्ष, काय कसकस चाललंय?
एक नंबर.
बर, प्रचारच कस कस आहे?
प्रचार चालू आहे, पोर हाय कामाला सगळी लावली.
लावलेत ना?
शंभर टक्के.
बघा, म्हणजे काय माहित आहे का, हो का, काय बॅनरला अजून बॅनर दोन चार बॅनरला वाटलं तर काय पैसे लागतील तेवढं लागू द्या, काय जाय ते जाऊ द्या पैसे आपलं, पण तुम्हाला सांगतो निवडून मी चालू पाहिजे.
हो, निवडून तुम्हीच येताय, आपण बॅनर लावा अजून.
हा? बरं, जेवणाचे कस कसं आहे?
जेवणात चांगलं चालू आहे, तेवढं हॉटेलवाल्याच बिल भागवा.
प्रॉब्लेम लयच मोठा आहे.
प्रॉब्लेम ना इंजन नाही तर प्रॉब्लेम काय काय कळतं का ना तुम्हाला? एक काम करा, आयला तुम्ही लागा मला सपोर्ट करणार आहे का तुम्ही?
अहो, पण दुसरं एखादा आणतं का नाही बापा?
फायटर सगळी सगळी गँग घेऊन येणायला लागलाय, पोरं माझी आहे ती सगळी. तुम्ही जरा सपोर्ट
तुम्हाला सांगतो, आम्ही बघडली रॅली लय मोठी आहे.
आपली पण रॅली मोठी आहे.
आता काय करायला गेले माहिती का? गाढव बघायला गेली ती.
गाडवा घेऊन गावात फिरायला लागलाय आणि ही लागली तर
इकडे बघा, नवीन तर डमडम घेत का नाही? इथनं ढकलत आहे, पोर येतील का अशानं?
आता शोरूम आहे का? उद्या आणतो सकाळ नऊ डमडम.
तुम्हाला सांगतो, गाड्यांच्या पुंगळ्या पुंगळ्या काढून गावात धिगाणा करायला.
तयार तर गाड्या तयार आहेत.
येऊन येऊन येणार कोण? तीन प्रकारचं या मोरे.
पाहिजे नाही तर मालक नाही त्याचा. चला आपण जाऊया, येड्यान करू नको, नाही तर बिनकामाचं सरपंच व्हायच्या आधी मार खायला लागेल. चल.
बरं थांबा, तुमचा फोटो तर काढू एक.
कशाला?
डिजिटलला लावाय पाहिजे की एखादा फोटो तुमचा.
डिजिटला?
हा, या इथं उभा राहा.